हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. तर हा जो ब्लाऊज आहे तो अस्तरचा ब्लाऊज आहे आणि चाळीस इंच मापाचा ब्लाऊज आहे. तर याचे फ्रंट पार्ट मी अस्तर लावून जॉईन केलेले आहेत. तर फक्त आपल्याला फ्रंट पार्टची मी इथे शिलाई दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, कटोरी आणि साईड पार्ट कशा पद्धतीने जॉईन करायचे आणि समजा कटोरी जॉईन केल्यानंतर साईड पार्ट एक्स्ट्राचा आलं तर आपण काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा मी साईड पार्टवर कटोरी ठेवून घेते आणि पाव इंचापेक्षा एक्स्ट्रा किंवा पाव इंच मार्जिन सोडायचे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर जेव्हा पण आपण शिलाई करतो तर ही शिलाई आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मी शिलाई करून घेतलेली आहे. शिलाईवर एक बोट फिरवून घ्यायचं, नखाने ती शिलाई दाबून घ्यायची किंवा इस्त्री फिरवायची, म्हणजे ती व्यवस्थित बसते. आता यानंतर तुम्ही बघू शकता तर साईड पार्ट थोडा एक्स्ट्रा आलेला आहे. तर आपण काय करायचं तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर आता कटोरी तर जॉईन केली आपण, आता टक्स कशा पद्धतीने मारायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर कटोरी जॉईन केल्यानंतर मध्यातून कटोरी दुमडायची. कटोरीचा मध्य जो असतो तिथून आपल्याला कटोरी दुमडायचे आणि कटोरीच्या बॉटमच्या बाजूने दीड इंच आणि अशा पद्धतीने तिरकस एक रेषा मारून घ्यायची, ती तीन इंचाची मारायची. तीन किंवा सव्वा तीन इंचापर्यंत तुम्ही हा कटोरीचा टक्स ठेवू शकता. ज्या पद्धतीने मी दाखवला आहे त्या पद्धतीनेच टक्स आपल्याला करून घ्यायचा आहे. टक्सला शिलाई द्यायची आहे, डबल शिलाई करायची आणि यानंतर पाव इंचाचं मार्जिन सोडून टक्स आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर असा पफ आलेला आहे कटोरीचा. आता एका साईडचा साईड पार्ट आपण जॉईन करून घेतला आहे. आता दुसऱ्या साईडचा साईड पार्ट आपल्याला जॉईन करायचा आहे. तर दुसरी साईड जॉईन करताना मी कटोरीवर साईड पार्ट ठेवलेला आहे आणि सेम त्याच पद्धतीने पाव पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि डबल शिलाई करून घ्यायची.
तर इथे मी डबल शिलाई करून घेते, टक्सही मारून घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर इथे बघा आपला टक्स मारून झालेला आहे, दोन्ही पार्ट आपले जॉईन करून झालेले आहेत. कटोरीला दोन्ही साईड पार्ट जॉईन करून झालेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता साईड पार्ट जे आहे ते एक्स्ट्रा आहे, पण कटोरी आपली परफेक्ट बसलेली आहे. इथे मग आपल्याला काय करायचं आहे, साईड पार्ट जे एक्स्ट्राचं उरलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा दोन्ही साईड पार्ट एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि दोन्ही साईड पार्ट व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर किती एक्स्ट्रा आहे ते एक्स्ट्राचं आपण कट करून घेणार आहोत. आणि हे जे आपण कट करतोय त्यामुळे आपल्या ब्लाऊजची उंची कमी होणार नाही, कारण आपण योगपट्टी लावणार आहोत आणि ही योगपट्टी जेवढी आपली ब्लाऊजची उंची आहे त्याप्रमाणेच मी कटिंग करून घेतलेली आहे. तर योगपट्टी लावायच्या आधी योगपट्टीला आपण साईड साईडला जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट करून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला योगपट्टी लावायची आहे. तर आता इथे मी कटोरीच्या बाजूनी पाव इंचाचं मार्जिन सोडून या पद्धतीने थोडंसं क्रॉस रेषा मारून घेतली आणि ती आपल्याला कट करायची, कटोरीच्या बाजूने कट करायची. यामुळे काय होतो, कटोरीला शेप येतो. जेव्हा आपण योगपट्टी लावतो ती योगपट्टीलाही व्यवस्थित शेप येतो आणि कटोरी बसतेही व्यवस्थित, कटोरीची फिनिशिंग व्यवस्थित येते, कटोरी परफेक्ट बसते. यासाठी ही पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि कटोरी थोडी कट करून घ्यायची. यानंतर आपल्याला कटोरीच्या बाय बाजूने योगपट्टी ठेवायची आणि त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झाल्यानंतर योगपट्टीला ओपन करायचे आणि त्यावर वरच्या बाजूने एक दाब शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला योगपट्टी जॉईन करून घ्यायची. यानंतर आपण ब्लाऊजची पूर्ण उंची आपली साडे चौदा इंच आहे.
मोजून घ्यायचं. इथे बघा बरोबर आपली उंची साडे चौदा येते, वरच्या बाजूला पाव इंच आपलं जाणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा साईड पार्टला कटोरी जॉईन करून घ्यायची, योगपट्टी जॉईन करून घ्यायची. सेम याच पद्धतीने जेव्हा आपण योगपट्टी लावत असतो तेव्हा कटोरीच्या आतली जी शिलाईची बाजू असते, जो टक्स असतो तो एकाच बाजूला आला पाहिजे दोन्ही कटोरीचे, म्हणजे कर कटोरी परफेक्ट बसते. तर इथे बघा आपले दोन्ही पार्ट शिवून तयार झालेले आहेत. आता ह्याला हुक आणि लूक पट्टी मला लावून घ्यायची आहे. कटोरीचे दोन्ही साईड पार्ट आणि योगपट्टी मी तुम्हाला जॉईन करून दाखवली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. तसेच आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच आपल्या चॅनेलला तुमचा सपोर्ट राहू द्या. Thank you.